सर्वांना नमस्कार. एक वेळ पैसे कमावणं खूप सोपं आहे, पण शरीर कमावणं आणि टिकवणं खूप अवघड आहे. आणि याची प्रचिती आपल्याला कोविडमध्ये आली आहे. चार वर्षापूर्वी दोन हजार वीसला ज्यावेळी कोविड आला होता त्यावेळी ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे, ज्यांना बी पी आहे, शुगर आहे, अशा सगळ्या लोकांना कोरोनानं पुरतं गाठलं. अगदी काही जणांना मारून सुद्धा टाकलं. त्यावेळी कुठं मग लोक जागे झाले शरीराबद्दल, रोगप्रतिकारशक्तीबद्दल, आपण घेत असलेल्या आहाराबद्दल. पण तीही अजून इतकी म्हणावी तितकी जागृती पुन्हा पुढं दीर्घकाळ टिकली नाही. परंतु कोविडमध्ये ज्या लोकांचा मृत्यू झाला, अनेक लोकांचा, ते बघून आम्हाला दुःख झालं, मला दुःख झालं की एक सर्दीसारखा आजार लोकांचा जीव घेऊन टाकतो. त्यामध्ये अनेक लोक, लाखो लोक मेले त्याच्यामध्ये. आणि सर्दीसारखा आजार जरी असला तरी ज्यांना बीपी आणि शुगर आहे अशा लोकांचा मृत्यू प्राधान्यानं झाला होता. आणि म्हणून मी असं ठरवलं की या दोन आजारांना कारणीभूत असणारा जो आहार आहे, त्या आहारातला कोणता असा महत्त्वाचा घटक आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला बदल केला तर फायदा होईल. ते त्याचं थोडंसं अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की तेल हा घटक महत्त्वाचा आहे की गेल्या वीस वर्षापासून या तेलामध्ये रिफाईंड, पाम असे जे काही केमिकल प्रोसेस केलेले, गॅसोलीनसारखे केमिकल प्रोसेस केलेले तेल आपल्या बाजारामध्ये यायला लागलेले आहे. तेच आपण वर्षानुवर्षे वापरतोय. अगदी मी सुद्धा तेच तेल वापरायचो आणि हे बदललं पाहिजे. मग कोविडच्या दरम्यान आम्ही घाण्याच्या तेलाचा प्लांट सुरू केला. त्याचं कारण असं की स्वयंपाकासाठी तीन गोष्टींचा वापर जास्त आरोग्याला फायदेशीर आहे. एक तर तुम्ही ऑलिव्ह ऑइल, गाईचं म्हशीचं तूप किंवा घाण्याचं तेल. आता घाण्याचं तेल वापरल्यामुळं कसा फायदा होतो, का फायदा होतो हे लोकांच्याकडून ऐकलं होतं, पण हे आपण आधी याचा वापर करूया आणि लोकांना पण वापर करायला सुरुवात करूया, या दोन्ही हेतून आम्ही तो तेलाचा प्लांट सुरू केला. आणि त्यामध्ये असं दिसून आलं की दोन वर्ष वापरल्यानंतर मी एकदा माझी कोलेस्ट्रॉलची टेस्ट करूया असं मी ठरवलं. त्याचं कारणही सांगतो, कारण माझं वजन सत्याहत्तर किलो आहे आणि माझ्या बी एम आयनुसार लास्ट साठ ते अडुसष्ट किलो माझं लिमिट आहे. अडुसष्टपेक्षा नऊ किलो वजन माझं जास्त आहे. मग हे वाढलेलं जे वजन आहे त्या वजनामुळे मला निश्चित काहीतरी आजार असतील, शुगर, बीपी भविष्यात तयार होईल, कोलेस्ट्रॉल तयार होईल, असं काहीतरी असेल अशी शंका मनात होती. म्हणून मी लिपिड प्रोफाईल दोन वर्षांनी केलं. पण दोन वर्ष मी आमच्याच प्लॅन्टमधलं तेल मी वापरलेलं होतं आणि त्यावेळी एकशे नव्वद टोटल कोलेस्ट्रॉल आला. त्यावेळी डॉक्टरांनी म्हणले, डॉक्टर त्या रिपोर्टवर म्हटले की दोनशेपर्यंत कोलेस्ट्रॉल रिपोर्ट it's okay, परंतु दोनशेच्या पुढं हे आजाराला निमंत्रण देणार आहे, हृदयविकाराला. अडीचशेच्या पुढं तर निश्चितपणाने तुम्हाला गोळी लागते, गोळी घ्यावी लागेल अशी परिस्थिती असते. त्यामुळे तुम्ही सध्या चांगल्या ठिकाणी आहात, पण याच्या पुढं जाऊ नका. मग त्याच्यानंतर मी असं ठरवलं की आपण थोडं आणखी काही याच्यामध्ये आहारासोबत काही जोड देता येईल का, तर मग मी चालायला सुरुवात केली.
आठवड्यातून किमान चार दिवस चार ते पाच किलोमीटर चालणे, पंधरा दिवसातून एकदा आठ ते दहा किलोमीटर चालणे, असा थोडा वर्ष दीड वर्षाचा दिनक्रम राहिला. आणि दीड वर्षानंतर मी परत आता माझी लिपिड प्रोफाईल सगळी चेक केली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की माझं जे टोटल कोलेस्ट्रॉल आहे ते एकशे नव्वदवरून एकशे तीसवर आले. आणि हे जो हा जो बदल आहे हा फक्त दोनच कारणामुळे झाला आहे असं मला वैयक्तिक म्हणायचं आहे. एक तुमचं आहारामधलं तेल आणि दुसरं तुमचं चालणं, या दोन गोष्टीमुळे. आणि तेल कधी तुम्हाला घरातलं वापरलं जाईल जास्त, एक तर तुम्ही घाण्याचं तेल घरी आणलं पाहिजे, वापरलं पाहिजे आणि बाहेरचे जेवण तुमचे कमी पाहिजे. म्हणजे हॉटेल्सवरचं जेवण, ढाब्यावरचं जेवण, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये लग्न, जे उत्सव, काही वास्तुशांती वगैरे अशा सगळ्या ठिकाणी आपण कमीत कमी आहार घेतला पाहिजे. समजा महिन्याभरात आपण तीस दिवसामध्ये साठ जेवण करतो, दोनच पकडतो मी, तीन पकडतच नाही चला, तर साठ पैकी किमान पंचावन्न जेवण तुमचे घरीच झाले पाहिजेत. आणि अशा सगळ्या तूप, घाण्याचं तेल, ऑलिव्ह ऑइल यांचा कमीत कमी वापर करून तुम्ही हे आहार घेतला पाहिजे. निश्चितपणानं कोलेस्ट्रॉलमध्ये फरक पडतो. इतकंच नाही तर हे घाण्याचे तेल शुगरसाठी सुद्धा उपयुक्त आहे. आणि माझे गेले तीन वर्ष मी दरवर्षी शुगर मात्र दरवर्षी तपासतो, त्याच्यामध्येही मला अत्यंत चांगले रिझल्ट दिसून आले. परवाच्या रिझल्टमध्ये सुद्धा जेवणाआधीचे अठ्ठ्याहत्तर आणि जेवणानंतरचे अठ्ठ्याण्णव शुगर माझी आलेली आहे, की जे अगदी दीडशेपर्यंत चालते जेवणानंतर. हे इतकं सगळं म्हणजे वजन आठ नऊ किलो जादा असून सुद्धा हे जे आरोग्यामध्ये माझ्या झालेले एक अत्यंत हिताचे बदल आहेत, या बदलापाठीमागं घाण्याचं तेल आणि चालणं या दोन गोष्टी कारणीभूत असं वाटतं. आपणही या दोन्ही गोष्टींचा गोष्टींना सुरुवात करा. खरं तर माझा प्रयोग माझ्यावरच सिद्धता झाली म्हणून मी हे तुम्हाला सांगावं वाटलं, कारण आपण ज्यावेळी काही दुसऱ्यांना सांगत असतो त्यावेळी ते स्वतःवर त्याचा प्रयोग आधी आपण केला पाहिजे. त्यामुळे आमच्या प्लॅन्टच्या तेलाचा माझ्यावर चार वर्षात झालेला प्रयोग आणि त्याचे निकाल मी तुम्हाला सांगितलेले आहेत. खरं तर यापूर्वी एक दोन कस्टमर्सनी डायरेक्ट किंवा एक दोन हे घाण्याचं तेल खाणाऱ्या आमच्या ग्राहकांनी मला डायरेक्ट सांगितलेलं आहे की आमच्या सर खूप चांगला बदल होतोय. काही लोक सांगत नाहीत पण तेल मात्र आमचं नक्की खातात. निश्चित याचा अर्थच असा आहे की घाण्याचं तेल शरीरासाठी चांगलं आहे आणि चालणं सुद्धा सर्वांनी त्याच्यासोबत त्याची जोड द्या. आपण आरोग्य नावाची संपत्ती सांभाळूया. धन्यवाद.